मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं. मंडळी, एक संत वचन आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. म्हणजे जो बोलतो तसा वागतो, निश्चितच सामान्य लोक, सर्वसाधारण व्यक्ती त्याला नमस्कार करतात, त्याच्या कार्याचा, गुणाचा गौरव करतात. हे संतवचन मला या ठिकाणी आज सांगावं यासाठी वाटलं की तब्बल बरोबर एक वर्षापूर्वी म्हणजे 1 ऑक्टोबर रोजी संतनगरी शेगाव येथे देशातील सर्व राज्यातील बारी समाज आणि या बारी समाजाचं भव्य असं राष्ट्रीय अधिवेशन संतनगरीमध्ये झालं. मोठ्या संख्येने बारी समाज या मेळाव्याला हजर झाला आणि यामध्ये काही मागण्या या समाजाच्या होत्या की समाजाचं दैवत असणाऱ्या राष्ट्रसंत रूपलाल महाराज यांचं भव्य असं स्मारक त्यांची कर्मभूमी असणाऱ्या अंजनगाव सुर्जी या गावी झालं पाहिजे आणि त्यापेक्षा ते ज्या समाजाचे आहेत तो समाज जो सर्वसाधारण म्हणजे इतर मागासवर्गीय वर्गामध्ये येतो, OBCमध्ये येतो, या समाजाच्या उत्थानासाठी, उन्नतीसाठी, प्रगतीसाठी एक बारी समाज विकास महामंडळ मिळालं पाहिजे शासनाकडून. अशा फक्त दोन मागण्या घेऊन या समाजाचं हे राष्ट्रीय अधिवेशन संतनगरी शेगावला झालं की ज्यामध्ये सर्वच पक्षाचे, राजकीय पक्षाचे, सत्तारूढ पक्षाचे, विरोधी पक्षाचे, मित्र पक्षाचे, सर्व तोलामोलाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि त्यांच्या उपस्थितीत हा तब्बल बरोबर वर्षभरापूर्वी संतनगरीमध्ये मेळावा झाला आणि ज्या मेळाव्यातील जो सूर होता या सुराच्या अनुषंगाने हा सूर शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचं काम किंवा या अनुषंगाने आपलं पाऊल पुढे पुढे चालत ठेवण्याचं काम ज्या काही समाज धुरीणांनी केलं, ज्यामध्ये रमेशचंद्र घोलप असतील, त्यांचे काही सोबती असतील, अखिल भारतीय बारी महासंघाची कार्यकारिणी असेल आणि त्यांच्या सर्वात अधिक जोड जर कोणी दिली असेल त्यांना तर ती दिली त्यांच्या मतदारसंघातील आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी. कारण संतनगरी म्हणजे जळगाव जामोद मतदारसंघातलं एक शहर आणि जळगाव जामोद मतदारसंघ हा आमदार संजय कुटे यांचा बालेकिल्ला आणि त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये जर एवढं अधिवेशन होत असेल, कारण ह्या मतदारसंघ तसा बारी बहुल, आणि बारी बहुल असल्यानंतर संतनगरी म्हणजे रेल्वेनी राज्यातून देशातून कुठूनही तिथे येण्याची व्यवस्था असल्यामुळे संतनगरीला ते अधिवेशन ठरलं. कारण काही चर्चा अंजनगाव सुर्जीबाबत सुद्धा झाली होती की अंजनगाव सुर्जीला हे अधिवेशन असलं पाहिजे, परंतु वाहतुकीच्या अनुषंगानं चांगलं ठिकाण जर कोणतं असं होतं तर ते शेगाव होतं आणि शेगावला हा मेळावा, भव्य दिव्य मेळावा पार पडला. दोन मागण्या घेऊन या समाजाने एक घेतलेलं अधिवेशन आणि त्यामध्ये असणारे सर्व विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी मंडळी या सर्वांना या समाजाने त्यावेळेस राज्यात आणि देश पातळीवर समाजाची असणारी संख्या आणि त्या तुलनेनं हा समाज जर एकत्र आला तर कुठल्याही सरकारला सत्तेपासून वंचित ठेवू शकते. या पद्धतीची समाजाच्या नेत्यांनी धुरीणांनी केलेली मांडणी जे की उपस्थित सर्व मान्यवरांना आवडली. म्हणजे अमरावती जिल्ह्यातला समाज असेल, बुलढाणा जिल्ह्यातला समाज असेल, अकोला जिल्ह्यातला समाज असेल, खानदेशामधला समाज असेल, नागपूर रामटेकडचा समाज असेल, म्हणजे महाराष्ट्रापुरतं जर सांगायचं म्हणजे जवळपास 40 मतदारसंघामध्ये प्रभाव दाखवेल असा हा समाज होता. आणि त्यामुळे साहजिकच एवढा प्रभाव दाखवणारा कुठलाही समाज असो, व्यक्ती असो, त्या व्यक्त्यांनी समाजासमोर सरकार प्रशासन यांना झुकावं लागते हे निश्चित. आणि त्यामुळे त्या ठिकाणी ही केलेली प्रामाणिक मागणी आणि त्या दृष्टीनं दूरदृष्टिकोन ठेवून त्या नेत्यांनी केलेली त्यांची पूर्तता, त्यामुळे असं वाटते की निश्चितच बारी समाजाने अल्पावधीत हे यश मिळवलेलं आहे. अर्थात हे यश मिळवण्यासाठी जे काही धाडस लागलं, घोलप आणि त्यांच्या सोबत्यांनी जे काही त्या ठिकाणी मोठं अधिवेशन राष्ट्रपातळीवर भरवलं आणि त्यामुळे समाजाचं शक्ती प्रदर्शन संतनगरीमध्ये राज्यकर्त्यांना दाखवून दिलं गेलं, त्यामुळे जे सर्व फलित झालं असं म्हणायला कुठेही वावगं होणार नाही. पण मंडळी, बरेच अधिवेशन ठिकठिकाणी होतात, खूप प्रयत्न करावे लागतात, पण त्या प्रयत्नाला जोड मिळत नाही. पण संत रूपलाल महाराज यांची प्रेरणा घेऊन आणि प्रामाणिकपणे केलेला हा प्रयत्न आणि त्याला सध्याच्या सरकारने दिलेली जोड हे खऱ्या अर्थानं याच्यातलं फलित आहे. आमदार संजय कुटेंची त्यांना लाभलेली मोलाची मदत म्हणजे मग मुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी असतील, उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी असतील, रावसाहेब दानवे माजी मंत्री खासदार यांची सुद्धा असलेला प्रयत्न असेल, बच्चू कडू अमरावतीचे आमदार यांचा प्रयत्न असेल, विजय वडेट्टीवार यांचा विरोधी पक्षाचा यांचा प्रयत्न असेल, प्रवीण दटके आमदार यांचा प्रयत्न असेल आणि यासारखी अनेक ज्ञात अज्ञात मंडळी ही या बारी समाजाला हा न्याय मिळाला पाहिजे, एक विकास मंडळ मिळालं पाहिजे, जेणेकरून या समाजाची प्रगती झाली पाहिजे. हा ध्यास आणि हा प्रयत्न या मंडळींनी केला आणि बरोबर वर्षभराच्या वर्षपूर्तीनंतर परवा डॉक्टर संजय कुटे यांच्या समवेत अंजनगाव सुर्जीला काही मान्यवरांची एक बैठक संपन्न झाली आणि त्या ठिकाणी रुपलाल महाराज स्मारकाच्या अनुषंगानं जी जागा पाहिजे आहे त्या जागेसुद्धा पाहणी झाली आणि त्या पाहणीनंतर रुपलाल महाराजांच्या समाजाचं म्हणजे बारी समाज विकास मंडळाची जी घोषणा विधानसभेमध्ये अजितदादांनी मागच्या अधिवेशनामध्ये केली, त्या अधिवेशनाची केलेली घोषणा ही घोषणाच राहू नये यासाठी म्हणून आमदार संजय कुटे यांनी केलेला वेळोवेळीचा प्रयत्न आणि त्यांनी त्या उपस्थित मान्यवरांना, शेकडो बारी समाजाच्या मान्यवरांना तिथे एक वचन दिलं की बुधवारच्या झालेल्या कॅबिनेटमध्ये किंवा शुक्रवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितच बारी समाज विकास मंडळाचा अध्यादेश आपण बारी समाज बांधवांच्या हातात देणार आहोत, हे डॉक्टर संजय कुटे यांनी त्या ठिकाणी दिलेलं वचन. त्यामुळे निश्चितच खऱ्या अर्थानं वचनपूर्ती करणारं नेतृत्व जे की जलंब मतदारसंघाचे किंवा पूर्वीच्या आताच्या जळगाव जामोद मतदारसंघाचे नेते आहेत आमदार संजय कुटे यांनी मनापासून केलेलं आहे असं म्हणलं तर ते वावगं होणार नाही. त्यामुळे निश्चितच आमदार संजय कुटे यांच्या या कामाचं अखिल भारतीय बारी समाज, विदर्भीय बारी समाज, अमरावती जिल्हा बारी समाज, बुलढाणा जिल्हा बारी समाज यांच्या सर्वांकडून अभिनंदन होत आहे. कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.